कोल्हापूर महापालिकेत सर्व राजकीय पक्षांच्या प्रमुख प्रतिनिधींची बैठक संपन्न झाली. आदर्श आचारसंहितेचं काटेकोर पालन करण्याबरोबरच विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या सूचनेप्रमाणे खर्चाची दरसूची ठेवण्याचा निर्णय यावेळी सर्वानुमते घेण्यात आला. कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं मतदान केंद्र निश्चित करण्यापूर्वी शहरातील सर्व राजकीय पक्षांच्या प्रमुख प्रतिनिधींची बैठक आज महापालिकेच्या स्थायी समिती सभागृहात घेण्यात आली. ही बैठक प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आली. या निवडणुकीसाठी प्रत्येक उमेदवाराकरिता खर्चाची आर्थिक मर्यादा नऊ लाख रुपये इतकी निश्चित करण्यात आली आहे. दहा हजार रुपयापर्यंतचा खर्च रोख रकमेनं तर त्यापेक्षा अधिक खर्चासाठी धनादेश किंवा ऑनलाईन प्रणालीचा वापर करणं आवश्यक राहणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या स्तरावरून इथून पुढची प्रक्रिया होणार असून त्यांच्या कार्यालयामार्फत सभा, रॅली आणि इतर परवानग्या दिल्या जाणार आहेत. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या सूचनेप्रमाणे खर्चाची दरसूची ठेवण्याबाबत सर्वांशी चर्चा विनिमय करून सर्वानुमते दर ठरवण्यात आला. पक्षाकडून उमेदवारांवर होणारा खर्च विभागातून निश्चित करण्यात येणार असून प्रत्येक उमेदवारानं स्वतःच्या खर्चाचा तपशील सादर करणं बंधनकारक आहे. यावेळी बहुजन समाज पार्टीचे शहराध्यक्ष मारुती कसबे, राष्ट्रवादीचे प्रतिनिधी गणेश जाधव, शेतकरी कामगार पक्षाचे बाबूराव कदम, हिंदू महासभेचे राजेंद्र तोरसकर, वंचित बहुजन आघाडीचे अरुण सोनवणे, एस जी ए आघाडीचे राजू माने, रुपेश घट्टी, शिवसेना जिल्हाप्रमुख विजय बलुगडे, राष्ट्रवादी गटाचे सरचिटणीस सुनील देसाई, भाजपचे अध्यक्ष संतोष लाड, काँग्रेसचे रोहित पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.